Panvel महापालिकेच्या हद्दीतील प्राणी आणि पशुपालकांसाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला असून महापालिकेच्या वतीने पशुवैद्यकीय फिरता दवाखाना सुरू करण्यात आला आहे. या उपक्रमाचा उद्देश प्रभागानुसार सेवा पुरवून प्राण्यांच्या आरोग्याचा दर्जा उंचावणे हा आहे. महापालिकेच्या आरोग्य विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या या उपक्रमाअंतर्गत लहान मोठ्या प्राण्यांवर प्राथमिक उपचार, लहान शस्त्रक्रिया, रेबीज प्रतिबंधक लसीकरण, आरोग्य शिबिरे आणि वैद्यकीय सल्ला दिला जाणार आहे. यामुळे शहराच्या दुर्गम भागामध्येही पाळीव तसेच भटक्या प्राण्यांसाठी आरोग्य सेवा सहज उपलब्ध होणार आहे. नवीन पनवेलमधील पोदी येथील प्राणी निर्बीजीकरण केंद्रामध्ये भटक्या श्वान व मांजरींचे निर्बीजीकरण, शस्त्रक्रियेनंतरची निगा व प्राथमिक औषधोपचार देखील करण्यात येणार आहेत. या फिरत्या दवाखान्यासाठी प्रभागनिहाय वेळापत्रक तयार करण्यात आले असून त्यानुसार सेवा दिली जाणार आहे. या उपक्रमामुळे महापालिका क्षेत्रातील पशुपालकांना आपल्या प्रभागातच दर्जेदार वैद्यकीय सेवा मिळणार असून अनेक पाळीव व भटक्या प्राण्यांना थेट लाभ होणार आहे. हा उपक्रम यशस्वीपणे राबवण्यात येत असून नागरिकांनी त्याचा लाभ घ्यावा, असे आवाहन डॉक्टर वैभव विधाते, उपायुक्त, आरोग्य विभाग, पनवेल महापालिका यांनी केले आहे.
1 ऑक्टोबर 2016 रोजी स्थापन झालेल्या पनवेल महानगरपालिकेने पायाभूत सुविधा असतील, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक अशा अनेक गोष्टींबाबतीत अनेक उपक्रम सुरू केलेले आहेत, ज्याचे नागरिकांना सेवा मिळावी. त्या अनुषंगानेच आपण प्राण्यांकरता विशेषतः स्ट्रे ॲनिमल्स जे आहेत, पाळीव प्राणी असतात, त्याच्याबरोबरच भटकी जनावरं जी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा विचार करून लोकप्रतिनिधींच्या मागणीप्रमाणे पशुवैद्यकीय फिरता दवाखाना सुरू केलेला आहे. दवाखाना असावा अशी मागणी बऱ्याच दिवसांपासून होती. याकरिता आपण जागा महापालिका उपलब्ध करून घेऊन ते तयारसुद्धा करणार आहे, परंतु जागा घेणं आणि ते नागरिकांच्या सेवेकरता उपलब्ध करणं या मधल्या कालावधीमध्ये आणि त्याचप्रमाणे नागरिकांच्या दाराशी जाऊन, नागरिकांच्या घराजवळ जाऊन ही सेवा उपलब्ध व्हावी ह्याचा विचार करून हा फिरता दवाखाना महापालिकेने दोन सुरू केलेले आहेत. म्हणजे दोन आपण दवाखाने सुरू केलेले आहेत. यासाठी आपण वारानुसार त्या त्या प्रभागानुसार आपण ठिकाणं निश्चित केलेली आहे, जेणेकरून नागरिकांना घरापासून अत्यंत जवळ ही सेवा उपलब्ध होईल. त्याचप्रमाणे त्या भागातील जी भटकी जनावरं आहेत त्या जनावरांना म्हणजे कुत्रे असतील, मांजरे असतील आणि इतर मोठे पशु देखील असतील, तर ह्या जनावरांना देखील आपल्या घराजवळच त्यांना सुविधा मिळावी यासाठी महापालिकेचा प्रयत्न असणार आहे. यामध्ये आपण प्राण्यांचे लसीकरण असेल, त्यांच्यावरती प्राथमिक उपचार असतील, त्याचप्रमाणे छोट्या प्रमाणावरती स्टिचेस टाकायचे असतील तर अशा प्रकारचे जखमावरती उपचार करणं, असे प्रकार आपण ह्या सेवा आपण ह्यातून देणार आहोत. त्याचप्रमाणे आपण पाळीव प्राणी म्हणजे पाळीव कुत्रे असतील, पाळीव मांजरे असतील यांच्या देखील वॅक्सिनेशन, त्यांचं लसीकरण या गोष्टी खाजगी दवाखान्यामध्ये ज्या थोड्या महागड्या ह्याच्यामध्ये मिळतात, अशी नागरिकांची एक इच्छा असते की हे महापालिकेने सेवा उपलब्ध करून द्यावी. त्या अनुषंगाने आपण पाळीव प्राण्यांना देखील यामध्ये लसीकरण असेल, त्यांच्यावरती उपचार असतील, याची देखील सुविधा आपण उपलब्ध करतो आहे. याकरता दोन्ही फिरत्या दवाखान्यामध्ये आपण एक डॉक्टर असणारे MUSC doctor आहेत, म्हणजे मास्टर्स झालेले आहेत आणि त्यांच्याबरोबर एक सहाय्यक असणारे, एक मदतनीस असणार आहे, अशी 3 लोकांची टीम, ड्रायव्हर असणारे, अशी 4 लोकांची टीम असेल, संपूर्ण लागणारं औषधं असतील आणि किमान उपकरणे जे आहेत ते सगळे आपण ह्या रुग्णवाहिकेमध्ये आपण म्हणजे रुग्णवाहिका नाही, फिरत्या दवाखान्यामध्ये आपण उपलब्ध करणार आहोत.
रिपोर्ट पनवेल, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.